राज्यातील शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या बनावट बियाणे, खते आणि औषध विक्रेत्यांविरोधात महाराष्ट्र कृषी विभागाने आता कठोर अशी पावलं उचलली आहेत. त्यासाठी नवीन नियमावली देखील बनवण्यात आलेली आहे. या नव्या नियमावलीनुसार आता फक्त तालुका स्तरावरील भरारी पथकांनाच थेट कारवाईचे अधिकार देण्यात आलेले आहेत. या संदर्भात कृषी विभागाने नुकतंच एक परिपत्रक देखील जारी केलं असून जिल्हा आणि विभागीय पथकांना केवळ विशिष्ट अशा परिस्थितीतच तपासणीची परवानगी असणार आहे. या नव्या नियमावलीमुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान टाळण्यासाठी देखील आणि बनावट निविष्ठांवरती रोख बसवण्यास अधिकची मदत होणार आहे. कृषी विभागाने दोन हजार पंचवीससाठी जारी केलेल्या या नव्या नियमावलीनुसार जे बदल करण्यात आलेले आहेत ते पुढील काही मुद्द्यांच्या आधारे आपण जाणून घेणार आहोत. तालुका स्तरावरती भरारी पथकांना आता पूर्ण अधिकार देण्यात आलेले आहेत. बनावट बियाणे, खते आणि औषध विक्रेत्यांविरोधात तपासणी आणि कारवाईचे सर्व अधिकार आता तालुका स्तरावरील जे काही भरारी पथक असणार आहे त्यांच्याकडं आता सर्व अधिकार असणार आहेत. यामुळे कारवाईत गती येणार आहे. जिल्हा आणि विभागीय स्तरावरील जी पथकांची मर्यादित भूमिका आता यामध्ये करण्यात आलेली आहे. जिल्हा आणि विभागीय पथकांना फक्त तालुका पथकाने तपासणी न केल्यास किंवा तक्रारीच्या आधारावरच यापुढे तपासणीची परवानगी असणार आहे. यामुळे एकाच दुकानात एकापेक्षा जास्त पथकांच्या अनावश्यक तपासण्यांना आळा बसणार आहे. तसंच ऑनलाईन नोंदणी आणि पारदर्शकता, सर्व तपासण्या आणि कारवाईची माहिती ऑनलाईन नोंदवली जाणार आहे. प्रत्येक गुणवत्ता निरीक्षकाचे कामकाज ऑनलाईन ट्रॅक केले जाईल. त्यामुळे पारदर्शकता आणि उत्तरदायित्व देखील वाढणार आहे. म्हणजेच कोणत्या पथकाने त्या तालुक्यातल्या कारवाई केली किंवा धाड टाकली हे देखील आता स्पष्ट होणार आहे. निरीक्षकांची संख्या मर्यादित केली गेली आहे. तपासणी प्रक्रिया सुव्यवस्थित करण्यासाठी या पथकांमधील निरीक्षकांची संख्या मर्यादित ठेवण्यात आली आहे आणि त्यांच्या कार्यक्षेत्राची देखील स्पष्ट अशी मांडणी केलेली आहे. दरम्यान कृषी आयुक्त सूरज मांढरे यांनी देखील सांगितलं आहे की या नव्या नियमावलीमुळे बनावट निविष्ठा मिळतील, ज्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होणार नाही. दरम्यान यापूर्वीच्या नियमावलीत तालुका, जिल्हा आणि विभागीय अशा तीन स्तरांवरील पथकांना तपासणीचे अधिकार होते. त्यामुळे काही प्रमाणात गोंधळ उडत होते. जबाबदारीही निश्चित नसल्याने बनावट निविष्ठा विक्रेते पळून जाण्याची शक्यता जास्त होती.
तसंच तपासणी प्रक्रियेत पारदर्शकतेचा अभाव होता आणि कारवाईचा वेग देखील काही प्रमाणात कमी होता किंवा मंदावलेला होता. ऑनलाईन नोंदणीची व्यवस्था नव्हती, त्यामुळे कारवाईची माहिती देखील व्यवस्थितरित्या संकलित होत नव्हती. या जुन्या व्यवस्थेमुळे शेतकऱ्यांना बनावट बियाणे, खते आणि औषधांमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान देखील सहन करावे लागत होते. मात्र आता बदललेल्या या नियमावलीमुळे या सर्व गोष्टी एकत्रितपणे घडणार नाहीत असं देखील यातून स्पष्ट होतं. नव्या नियमावलीमुळे बनावट निविष्ठांवरती रोख बसण्यास किंवा पायबंद बसण्यास मदत होणार आहे. असे कोणते मुद्दे आहेत ज्यामुळे या सर्वांवरती आळा बसेल, असे मुद्दे देखील आपण जाणून घेणार आहोत. जलद कारवाई. तालुका पथकांना थेट कारवाईचे अधिकार असल्याने बनावट विक्रेत्यांविरोधात तत्काळ अशी पावले उचलली जातील. त्यामुळे जलदरित्या कारवाई होऊन संबंधितावरती योग्यरित्या कारवाई करता येणार आहे आणि याला पायबंद बसणार आहे. तसंच पारदर्शकता. ऑनलाईन नोंदीमुळे प्रत्येक तपासणी आणि कारवाईचा तपशील उपलब्ध असेल, ज्यामुळे या जे काही गैरप्रकार घडत आहेत त्या गैरप्रकारांना एक प्रकारे आळा बसणार आहे. कठोर कायदा. केंद्र सरकारने बियाणे कायदा एकोणीसशे सहासष्ट आणि कीटकनाशक कायदा एकोणीसशे अडुसष्टमध्ये सुधारणा करण्याची देखील घोषणा केलेली आहे. यामुळे बनावट निविष्ठा विक्रेत्यांविरोधात कठोर असे दंड आणि कारवाई देखील यापुढे होईल. दरम्यान प्रमाणित निविष्ठांचा पुरवठा. नव्या नियमावलीमुळे विश्वसनीय आणि प्रमाणित बियाणे, खते आणि औषधांची उपलब्धता यापुढे वाढीस लागणार आहे, ज्यामुळे बनावट उत्पादनांची मागणी देखील कमी होईल आणि शेतकऱ्यांना योग्य प्रमाणात बियाणे, खते आणि औषधं ही मिळणार आहेत. तसंच शेतकऱ्यांना या नव्या नियमावलीमुळे काही फायदे देखील होणार आहेत. या नव्या नियमावलीमुळे शेतकऱ्यांना नेमके कोणते फायदे होणार आहेत, तर शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान यामुळे टळणार आहे. बनावट बियाणे आणि खते यामुळे होणारे पिकांचे नुकसान आणि आर्थिक जी फसवणूक होणार होत होती ती आता थांबणार आहे. तसंच उत्पादनात देखील वाढ होणार आहे. प्रमाणित आणि गुणवत्तापूर्ण निविष्ठांमुळे पिकांचे उत्पादन आणि गुणवत्ता देखील सुधारणार आहे आणि त्याची मर्यादा देखील वाढणार आहे, ज्यामुळे शेतकऱ्याचे उत्पन्न वाढणार आहे. विश्वासार्ह बाजारपेठ. शेतकऱ्यांना विश्वासार्ह अशी विक्रेत्यांकडूनच निविष्ठा मिळतील, ज्यामुळे त्यांचा विश्वास देखील वाढणार आहे आणि त्यांच्या त्यांना एक विश्वासार्ह अशी बाजारपेठ उपलब्ध होणार आहे. तसंच तक्रार निवारण कृषी विभागाचा टोल फ्री क्रमांक one eight zero zero two three three four zero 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 आणि ऑनलाईन तक्रार नोंदणी सुविधेमुळे शेतकऱ्यांच्या तक्रारींचं त्वरित असं निवारण देखील यापुढे होणार आहे. दरम्यान केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी विकसित कृषी संकल्प अभियान अंतर्गत शेतकऱ्यांच्या तक्रारींची दखल घेतलेली आहे. बनावट बियाणे आणि कीटकनाशकांविरोधात कठोर कायदे देखील लागू करण्याची तयारी सुरू असल्याचं म्हटलं जात आहे. गेल्या वर्षी नाशिक विभागात कृषी विभागाच्या भरारी पथकांनी काही नमुने तपासले, त्यापैकी काही नमुने अप्रमाणित आढळून आलेले आहेत. त्यामुळे विक्रेत्यांचे परवाने देखील निलंबित करण्यात आलेले आहेत आणि काहीवरती फौजदारी गुन्हे देखील दाखल झालेले आहेत. एकूणच शेतकऱ्यांनी बियाणे, खते आणि कीटकनाशके खरेदी करताना अधिकृत विक्रेत्यांकडून पावतीसह खरेदी करावी आणि पिशवी, लेबल आणि टॅग जपून ठेवावे. बनावट निविष्ठा आढळल्यास त्वरित कृषी विभागाशी संपर्क साधावा. कृषी विभागाच्या नव्या या नियमावलीमुळे शेतकऱ्यांच्या हिताचे देखील रक्षण होणार आहे. तालुका स्तरावरील भरारी पथकांनी मिळालेले थेट कारवाईचे अधिकार, ऑनलाईन पारदर्शकता आणि कठोर कायदे यामुळे बनावट निविष्ठांवरती प्रभावीपणे रोख बसणार आहे. शेतकऱ्यांनी या बदलांचा लाभ घेऊन आपल्या शेतीसाठी गुणवत्तापूर्ण अशा निविष्ठांचा वापर करावा, यामुळे त्यांचे उत्पादन आणि उत्पन्न देखील वाढणार आहे. या व्हिडिओबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.